रामकृष्ण हरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज वैज्ञानिक युग आहे आणि या युगामध्ये प्रत्येक जणाकडे एक वस्तू आहे, नाही का? काही जणाकडे पैसे नाहीत पण मोबाईल आहे, नाही का? मोबाईल ही काळाची गरज झालेली आहे आणि दिवसातून कमीत कमी शंभर वेळा तरी किंवा पन्नास वेळा तरी आपण मोबाईल पाहत असतो का? काहींना कॉल येतात, काही व्हॉट्सअप फेसबुकवर चॅटिंग करतात. कंटिन्यू मोबाईलचा वापर मानवी जीवनामध्ये आज अत्यावश्यक झालेला आहे. आणि मग आपण आवड म्हणून आपल्या मोबाईलवरती कुणाचा ना कुणाचा फोटो ठेवत असतं. कुणी आपल्या इष्टदेवतेचा फोटो ठेवतं तर कुणी आपल्या घरातल्या व्यक्तींचा, आई वडिलांचा, मुलांचा, पत्नीचा, पतीचा, कुणाचाही आपण फोटो वॉलपेपरवर ठेवत असतो. तर आज एक मी तुम्हाला आयडिया सांगणार आहे, ती म्हणजे काय तर भाग्य बदलण्याची आयडिया. दिवसभरामध्ये आपण पन्नास वेळेस जर आपण मोबाईल चेक करत असलो तर ते दृश्य पन्नास वेळेस आपल्याला बघायला मिळेल आणि आपल्या भाग्याचा उदय होईल. तुम्ही म्हणाल असं कसं शक्य आहे? तर शक्य आहे. पहा, तुम्ही आपल्या ज्या राशी आहेत तुमच्या राशीनुसार, नाही का, राशीनुसार म्हणण्यापेक्षा तुम्ही ज्या नक्षत्रावर जन्माला आलेला आहात, तुमचा जन्म झालेला आहे, त्या नक्षत्राचा सिम्बॉल, त्या नक्षत्राचं चिन्ह जर तुम्ही तुमच्या वॉलपेपरवर ठेवलं तर अतिशय उत्तम. पण हे सर्वांना शक्य होणार नाही. म्हणून बऱ्याच गोष्टींची अडचण आपल्या जीवनामध्ये असते, तर त्या अडचणी जवळजवळ बऱ्याच लोकांना येतात. तर मी काही अडचणीही सांगते आणि त्यावर उपाय म्हणून तुमच्या मोबाईलच्या वॉलपेपरवर फोटो म्हणून तुम्ही जर हे चिन्ह लावलं तर तुमच्या जीवनामध्ये भरभराट व्हायला सुरुवात होईल. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या अडचणी आहेत आणि चिन्ह कोणतं आहे. सर्वात पहिलं, घरामध्ये पैसा येतो पण टिकत नसेल किंवा तुम्ही पैसे कमवायला जाता, नाही का, जॉब करता, सगळं काही होतं पण पैसेच घरात येत नसतील, पैशाची कमतरता असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या वॉलपेपरवर मोर पीस जो आहे, मोरपंख जो आहे त्याचा फोटो लावा. म्हणजेच काय होईल तर घरातली पैशाची जी आवक आहे ती आपोआप वाढायला लागेल. दुसरा उपाय असा आहे, जर पती पत्नीमध्ये वाद होत असतील, नाही का, आता भांडणं म्हणल्यानंतर होतच असतात, कधीतरी का होईना वाद होतच असतात. मग पती पत्नी असतील, नाही का, बहीण भाऊ असतील, नाही का, सासू सुना असतील, जर वाद जर तुमचा कोणाशी होत असेल तर हा वाद टाळण्यासाठी आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरवरती तुम्ही गुलाबाचं चिन्ह लावा. म्हणजेच काय होईल, दिवसातून ते चिन्ह आपण पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये अगदी एक आनंदित नाही का उत्साहित आणि सर्वांच्या प्रती प्रेमाची अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण होईल आणि त्यामुळे भांडणं आपोआप कमी होतील. त्यानंतर तिसरा उपाय असा आहे, तुमचा जर व्यवसाय चालत नसेल तर सात चालत्या घोड्यांचं चित्र जे की आपण आपल्या घरामध्ये सुद्धा लावत असतो, हे चित्र तुम्ही तुमच्या वॉलपेपरवरती लावा. म्हणजेच काय होईल, तुमचा आपोआप व्यवसाय चालेल असं मी म्हणणार नाही, प्रयत्न तर आपल्याला करावेच लागतील, पण त्यामध्ये काय होईल तर बढती व्हायला सुरुवात होईल, नाही का, व्यवसाय आपला चांगल्या प्रमाणे चालू लागेल. यानंतर असं आहे, तुम्हाला जर सुंदर संतान पाहिजे असेल, नाही का, अतिशय प्रेमळ बाळ व्हावं असं काही दंपतीला काही पती पत्नीला वाटत असतं, तर तुम्हाला जर वाटत असेल आपल्या पोटी अगदी प्रेमळ मुलाने जन्म घ्यावा, नाही का, सर्वांचं कल्याण करणारं असं बाळ आपल्या पोटी जन्माला यावं, तर पती पत्नीने दोघांनीही आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरवर राधाकृष्णाचा फोटो लावायचा आहे. यानंतर तुमच्या मनामध्ये जर अचानक भीती निर्माण होत असेल, नाही का, शत्रूची भीती असेल किंवा निगेटिव्हिटी तुमच्याकडे जास्त असेल आणि प्रत्येक वेळी मी आता अपयशी होतो की काय, नाही का, मला एखाद्या कामात यश मिळेल की नाही असा जर तुम्हाला तुमच्या मनात संदेह असेल तर हनुमंताचं म्हणजेच बजरंग बलीचं मर्कट रूपातलं जे चित्र आहे ते तुम्ही आपल्या वॉलपेपरवरती लावा. म्हणजेच काय होईल तर तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि मनातली भीती निर्माण होईल. यानंतर तुमचं जर मन अशांत असेल, नाही का, भरपूर आपण साधना करत असतो, सगळ्या काही गोष्टी मनासारख्या असतात, तरी सुद्धा कधी कधी काय होतं, मन अगदी अशांत होतं, कुठेच मन स्थिर राहत नाही. मग अशा वेळी काय करायचं, आपल्या मोबाईलमध्ये हनुमानजीचा फोटो किंवा महादेवाचा एकट्याचाच, नाही का, भोलेबाबांचा एकट्याचाच फोटो लावायचा आहे किंवा बजरंगबलीचा फोटो लावला तरी सुद्धा चालेल. एवढे तुम्ही जर उपाय केले, तुम्ही म्हणाल आता दिवसभरामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याकडून घडत असतात, नाही का, नकारात्मक भावना असेल, सकारात्मक भावना असेल, एखाद्या दिवशी असं होतं पैसाच येत नाही, मग हे प्रत्येक वेळेला काय प्रत्येक दिवसाला या गोष्टी आपण बदलायच्या का, नाही का, वॉलपेपर दिवसभरातले एवढे बदलायचे का, तर एवढे बदलण्याची गरज नाही. एक वॉलपेपर कमीत कमी तुम्ही सव्वा महिना आपल्या मोबाईलमध्ये असू द्या, नाही का, तेव्हाच आपल्याला फरक पडणार आहे. सव्वा महिना म्हणजे चाळीस दिवसापर्यंत, चाळीस दिवसापर्यंत एक फोटो आपल्या मोबाईलमध्ये कोणता तरी ठेवा आणि त्याची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.